रंगांनी रंगून जाते सकाळ.
बघ आता पाठवतो. आता बघ दिसतं काय?
शाळेत जायच्या आधी येतो मग आम्हा मुलांसाठीचा उमंग, कधी बालजगत तर कधी आपली आवड.
तेच नको करू, दुसरं घे.
आणि गाता रहे मेरा दिल तर नेहमीच असतो दिल के करीब. मग मात्र आई रमते वनिता मंडळाच्या विश्वात. मग मात्र आई रमते वनिता मंडळाच्या विश्वात. संध्याकाळी घरी आल्यावरही असतेस तू सोबत. छान छान गाणी, शेतकऱ्यांशी संवाद, माहितीपूर्ण मुलाखती आणि बाबांना मात्र आवडते शास्त्रीय संगीताची मेजवानी. सुरूच असतं तुझं आमच्यासोबत असणं.
पब्लिक आता
सर्वांच्या मनोरंजनासाठी सदैव असतेस तू तत्पर.
केलं होतं रे, इथं इथं करायला बरं आहे.
ना लागते कधी घड्याळाची गरज. वेळ आणि माहिती अचूक असते तुझी. हा आमच्या आजीपासूनचा तुझ्यावरचा विश्वास. येता जाता कानावर पडत असते तुझी मंजूळवाणी. येता जाता कानावर पडत असते तुझी मंजूळवाणी.
इथं येतं रे करायला.
अशी तू आम्हा सर्वांची लाडकी आकाशवाणी, आम्हा सर्वांची लाडकी आकाशवाणी.
मी याला किती एका वर्षाने
आज तुझा वाढदिवस, तुला खूप खूप शुभेच्छा आणि वर्षानुवर्षे अशीच सोबत तू आम्हाला करीत राहा. तर गुंड्याच्या या आगळ्या वेगळ्या शुभेच्छांनी सगळेच भारावून गेले.
आता बघ.
गुंड्या आणि त्यांची धम्माल दोस्त कंपनी आज एकदम खुशीत होती, कारण आज त्यांची लाडकी मैत्रीण आकाशवाणी त्यांना भेटली होती.
नाही टाकता येत आता
धन्यवाद.
लाईव्ह करून टाक.
गुंड्या, चिंगी आणि धमाल कंपनीची गोष्ट आपण ऐकली जान्हवी भागवत यांच्याकडून बालजगत या कार्यक्रमामध्ये. आपण ऐकताय आकाशवाणी रत्नागिरी केंद्राचं प्रसारण दोनशे बासष्ट पूर्णांक सत्तेचाळीस शतांश मीटर्स अर्थात अकराशे त्रेचाळीस किलोहर्ट्झ या मध्यम लहरी वाहिनीवर, तसंच एकशे एक पूर्णांक पाच दशांश मेगाहर्ट्झ या एफ एम वाहिनीवर आणि news on A I R live mobile ॲपवर.
आता ह्याचे मेसेज हे आहेत हा आता दिसतंय. इथं आलं पाहिजे सिम्बॉल. त्याला दिसलं.
श्रोते हो, आता वेळ झाली आहे नाट्य वाचनाच्या कार्यक्रमाची. या कार्यक्रमात प्रसारित करणार आहोत श्रीनिवास भणगे लिखित शांतेचं कार्ट चालू आहे या नाटकातला एक प्रसंग.
लोगो नाही त्याच्यानंतर
श्रोते हो, एकोणीसशे नव्वदच्या दशकातलं प्रचंड यशस्वी असं हे मराठी विनोदी नाटक.
स्क्रीन घ्यायला लागते ना ते. होय.
या नाटकाविषयी एक विशेष सांगायचं म्हणजे या नाटकाचं संस्कृतमध्ये रूपांतर झालं होतं, त्यामुळे या नाटकाची लोकप्रियता अजूनही वाढली. ऐकूया शांतेचं कार्ट चालू आहे या नाटकातला एक प्रसंग. वाचक स्वर आहे पौर्णिमा साठे आणि पल्लवी गोडसे यांचा.
कट केलं.
श्याम्या, श्याम्या,
काय आहे?
श्याम्या, उठ आता, सूर्य डोंबल्यावर आलाय.
येऊ दे.
हे बघ, उशीर केलास तर चहा मिळणार नाही.
चालेल.
काय?
आई.
काय आहे?
काय नाही.
हम्म, नाही कसं? तुझा चेहराच सांगतोय काहीतरी आहे.
अगं नाही ग बाई, तसं काही विशेष नाहीये आई.
श्याम्या, हे बघ श्याम्या, माझ्यापासून काहीही लपवण्याचा प्रयत्न करू नकोस.
अगं तसं काही नाहीये ग. पण आई, ए आई, तुला फार कष्ट पडतात ना ग?
हम्म हम्म बोल. अगो आई गो, कुणाच्या तरी लक्षात येतंय ग बाई, नशीबच म्हणायचं माझं.
हम्म, नाहीतर काय. अगं या वयात किती कष्ट करणार.
हो,
आणि मस्तपैकी विश्रांती घे.
हे बघ, आता सून आली ना म्हणजे थोडीफार विश्रांती मिळाली तर मिळेल, नाहीतर तिचंच सगळं करायची पाळी यायची माझ्यावर.
हम्म, छे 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 छे, असं कसं?
हा बघ.
अगं तुझी सून आली की तुला पूर्ण विश्रांती.
हो,
ती करेल, सगळी कामं करेल. हा,
हं, कोणाला माहिती कशी निघते ती.
मी सांगतो ना तुला, विद्युत तशी नाहीच आहे.
हम्म
नाही नाही, म्हणजे ती फार चांगली मुलगी आहे ग.
हम्म
अगदी सगळं सगळं काम करेल घरातलं आणि तुझी सेवा सुद्धा करेल आई.
हो का? कोण ही विद्युत?
नाही नाही, म्हणजे तसं काही.
हा,
अगं आई, विद्युत म्हणजे अगं तेच मी तुला कितीतरी दिवस सांगेन सांगेन म्हणत होतो, पण आमचंच नक्की झाल्याशिवाय तुला काय सांगायचा हा प्रश्न होता.
श्याम्या, विद्युत कोण आहे सांग. हो का?
शेवटी आजच सांगायचं ठरवून दिलं.
श्याम्या, विद्युत कोण आहे सांग.
सांगतो. विद्युत ही एक सुंदर तरुणी असून तिची आणि माझी ओळख त्यांचा बंगला बांधायच्या वेळी झाली. आमची मैत्री झाली आणि साहजिकच त्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. तदनंतर त्या प्रेमाचं रूपांतर लग्नामध्ये व्हावं अशी इच्छा आम्हा दोघांच्याही मनात बळावली. परंतु दोघांच्याही मातापित्यांच्या परवानगीशिवाय कोणतंही पाऊल उचलायचं नाही असा निश्चय आम्ही केलेला असल्याने आम्ही दोघेही या लग्नाच्या परवानगीसाठी अत्यंत उत्सुक आहोत. दोन दिवसापूर्वीच ही हकीकत मी तीर्थरूप बाप्पांच्या कानावर घालून त्यांची परवानगी मिळवलेली आहे. दोन दिवसानंतर माझ्या लक्षात आलं की आपण परम मातृभक्त असल्याने आज तुझ्या चरणाशी ही सारी हकीकत घालत आहे आणि त्याचबरोबर तू या विवाहास मान्यता द्यावीस अशी प्रार्थना तुझ्या चरणारविंदाशी करीत आहे.
संपलं?
शाम्या, संपलं का?
हम्म, संपलं संपलं.
सगळं सांगून संपलं?
होय.
मग उठ.
हा.
उठ.
ए आई, अगं काय
शाम्या, ऐकायला येतं?
येत?
उठ, त्या टेबलावरचं पेन आणि कागद घेऊन इकडे ये.
म्हणजे आता मरेपर्यंत फाशीची शिक्षा तू तुझ्या हाताने लिहून देणार आहेस की काय? काय आई ना,
शाम्या, शाम्या, टेबलावरचं पेन आणि कागद आण.
अगं आई पण काय
सांगितलेलं काम कर.
करतोय?
हा
हे घे पेन, हे घे कागद.
घे. काय घे, तूच घे लिहून.
काय
लिहून घे. कान आहेत की भोक आहेत?
बो हा बोल.
लिही.
हम्म.
मुद्दा नंबर एक.
एक.
एक नव्हे, तो आकडा आहे.
मग
मुद्दा मी सांगते, तो लिहून घे.
हा सांग सांग.
मुलगी पाच फूट दोन इंच ते तीन इंच उंच असावी.
असावी असावी.
हा, यापेक्षा कमी किंवा अधिक उंची नको.
हम्म.
मुद्दा दुसरा.
दुसरा.
हा, तिचा वर्ण चांगला गोरा असावा.
हम्म. आहे आहे.
हा, गहूवर्णी, सावळा असे रंग चालणार नाहीत.
चालणार नाही, चालणार नाही.
तीन. ली
हा अगं पण आई बास आता.
लिही म्हटलं ना.
हम्म, सांग.
ती धडधाकट असावी.
हम्म.
घरातल्या अजागळ बापलेकांची आणि स्वच्छतेची आवड असणाऱ्या सासूची कामं करताना तिने दमून जायला नको.
नको नको, दमून जायला नको. हा
हा, नंबर चार.
आई पटपट सांग, हात दुखायला लागले.
तू पटापट लिही. तिचं नाक चांगलं मोठं आणि सरळ असायला पाहिजे.
बापरे,
बचक, चपट, अप्र अशा नाकांचे प्रकार चालणार नाहीत.
अरे देवा, कठीण आहे.
हम्म नंबर पाच.
बास ना.
नंबर पाच.
हा.
डोळे काळे भोर असावेत आणि ते डोळ्यांच्या जागीच बसवलेले असावे, इकडे तिकडे नको.
अरे देवा, शक्य नाही. अगं आई.
सहा.
हा बोल पटपट.
बांधा सुरेख असावा. हा, धुण्या वाळत घालायची काठी किंवा धान्याचं टिपाट यापैकी काहीही चालणार नाही.
नाही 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 चालणार.
सात.
हम्म.
ली. केस शक्यतो कुरळे असावेत.
कशाला असावेत?
ए, सगळे नसले तरी चालतील, पण शेपटाच्या शेवटी तरी असावे.
बरं असावेत तर असावेत.
एकही पांढरा केस खपवून घेतला जाणार नाही.
हम्म.
आठ. नाक आणि कान टोचलेले हवे.
नको.
नथ घालावी लागेल.
कशाला?
ऐकून घे. ली पुढे नऊ नंबर.
हम्म.
भाषा नम्र हवी.
नम्र.
आ, उलटा शब्द खपवून घेतला जाणार नाही.
हम्म. कठीण आहे.
इंग्रजीचा बडेजाव चालणार नाही.
नो.
दहा.
हम्म.
कमीत कमी ग्रॅज्युएट असावी, पण शिक्षणाचा टेंभा मिरवला तर घरची वाट धरावी लागेल.
जास्त शिकलीये. अरे देवा. अगं ए बास ना आता.
अकरा. तिनं साड्याच नेसल्या पाहिजे.
नाही जमत, पंजाबी घालते ती.
पंजाबी वगैरे ढंग चालणार नाहीत बरं.
अगं आई काय आहे?
हा, बारा.
कुंकू लावलं नाही ना तर बत्ता घालून कपाळ मोक्ष करून टाकीन, सांगून ठेवते.
कपाळ मोक्ष नक्कीच.
तेरा, माहेरचा टेंभा मिरवायचा नाही.
झालं का?
झालं.
दमलो आई मी. ह्याचं काय करू आता?
याच्या प्रती काढून घे.
हा
हा, काही प्रती मला आणून दे.
देवा,
मुलगी सांगून आली की हेच समोर ठेवी. आणि हो शाम्या, एका कॉपीवरून तू तुझी ती विद्युत का ढग कोण आहे ना तिची परीक्षा कर.
बोल. हम्म
आणि काय रे शाम्या, तुझ्या बापाला तू परवानगी विचारलीस कधी रे?
हम्म हम्म ते होय, ते दोन दिवसापूर्वी ग, रात्री त्यांच्या हातून कप बशांचा सेट का काय फुटलं ना त्या दिवशी.
हा हम्म हा ठीक आहे, एक प्रत त्यांना पण दे.
अगं आई, पण तुझ्या या अटी म्हणजे जरा जास्तच आहेत.
शाम्या थांब, अजून माझं बोलून संपलेलं नाही.
अगं संपव ना मग.
हे बघ, या माझ्या सुनेबद्दलच्या अटी आहेत. यातली एकही अट मोडणारी मुलगी या घरात येऊ शकणार नाही.
मग मी जातो बाहेर.
हे बघ, माझा स्वभाव तुला माहितीये. माझ्या या सगळ्या अटी पाळणाऱ्या मुलीवर माझं स्वतःच्या मुलीसारखं प्रेम असेल याची खात्री असू दे. हो बर, झालं माझं बोलून.
मला नाहीये. आई, तुझ्या या अटींच्या दृष्टीने मला असं म्हणायचं वाटतंय की मी आता बाहेर.
शाम्या, तुला आता काही म्हणावंसं वाटलं.